PUNE जिल्ह्यात पाण्यासाठी होताहेत हाल. आम्ही मतदान करतो, पण जगण्यापुरते तरी पाणी द्या. मावळ तालुक्यातील मालेवाडी गावातील महिलांना घोटभर पाण्यासाठी दीड ते दोन किलोमीटर पायपीट करावी लागते. मतदानाच्या दिवशी लवकर उठून घरातील कामे आवरून डोक्यावर हंडा घेऊन पिण्याचे पाणी आणून ठेवल्यानंतर महिलांनी मतदानाचा हक्क बजावला. आम्ही मतदानाचा हक्क बजावतो, परंतु सरकारने आम्हाला जगण्यापुरते तरी पाणी द्यावे, अशी आर्त विनवणी यावेळी महिला करत होत्या. मालेवाडी हे गाव ऐतिहासिक किल्ले विसापूरच्या पायथ्याशी आहे. परिसरातील जनावरांना आणि माणसांना सुद्धा पिण्याच्या पाण्यासाठी वणवण फिरावे लागत आहे. गावागावांमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत जलवाहिन्या पोहोचल्या आहेत, मात्र मालेवाडीमध्ये अजून पाणी पोहोचलं नाहीये. त्यामुळे तेथील महिलांना रोज दोन ते दीड किलोमीटर पायपीट करून कूपनलिका किंवा कालव्यांमधून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी लागतीये. हंडाभर पाण्यासाठी आम्हाला एक तास चालत जावे लागते. घरातील सगळी कामं आवरून आम्ही देशाची लोकशाही भक्कम करण्यासाठी नंतर मतदान केले, असे तेथील नागरिक सांगत होते. पुण्यासारख्या प्रगत शहरात चार खासदार तसेच एकवीस आमदार असूनही जिल्ह्यातील गावांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. ही बाब खरंच लाजिरवाणी आहे. सरकार म्हणते विकास झाला, मग हाच का तो विकास जिथे माणसाच्या मूलभूत गरजासुद्धा पूर्ण होत नाहीयेत? मी काजल सकट बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत रोज विविध विषयांवरती माहिती घेऊन येणार आहे. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.